नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना M H T C E टीमध्ये पी सी बी आणि पी सी एम साठी परीक्षा द्यायची आहे, म्हणजे एक्झाम्पल ज्यांना आपण महाराष्ट्राची सी ई टी एक्झाम द्यायची आहे, ज्या विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगमधल्या सर्व ब्रांचेसमध्ये, त्याचबरोबर डी फार्म आणि बी फार्ममधल्या, त्याचबरोबर बी एस सी ॲग्री इतर सर्वसाठी ॲडमिशन घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी, किंवा ज्यांना नीट जे ईची पण एक्झाम द्यायची आहे परंतु एक प्रकारची जी राज राज्य पातळीवरची परीक्षा आहे ती परीक्षेचं आपल्याला इन्फॉर्मेशन यावं असं वाटतंय, अशा विद्यार्थ्यांनी ही एक परीक्षा एक तयारी म्हणून किंवा एक पूर्वपरीक्षा म्हणून किंवा आपल्याला ती कसं किती स्कोअर होऊ शकतो हे पाहण्यासाठी म्हणून सुद्धा काही लोक ही परीक्षा देत असतात. ही परीक्षा देण्याचे फॉर्मची मुदत ही आपल्याला तीस डिसेंबर दोन हजार चोवीसपासून ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत, म्हणजे एक जानेवारीपासून ते पंधरा फेब्रुवारीपर्यंत, म्हणजे दरम्यान आपल्याला सत सव्वीस दिवस आपल्याला हे मिळणार आहेत, सॉरी सेहेचाळीस दिवस आपल्याला मिळणार आहेत. नंतर लेट फीजसाठी सुद्धा ऑनलाईन रजिस्ट्रेशन करता येऊ शकणार आहे. त्यासाठी सोळा फेब्रुवारीपासून ते बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. नंतर आपल्याला एक सात दिवस वेळ मिळालेला आहे, त्यावेळेस मात्र लेट फीज आपल्याला सर्व कॅटेगरीसाठी पाचशे रुपये भरावी लागणार आहे. पेमेंट जे आहे, फॉर्म भरला आणि पेमेंटच्यासाठी ऑप्शन मात्र आपल्याला तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या अगोदर पेमेंट पोहोचलं पाहिजे. ॲडमिट कार्ड हे परत तुम्हाला कधी मिळेल ते सांगितलं जाईल. त्यानंतर डेटची एक्झामिनेशन आहे तीसुद्धा तुम्हाला डिटेल्समध्ये सांगितली जाईल. त्याच्यामध्ये पी सी बी आणि पी सी एम अशा वेगवेगळ्या प्रकारचं शेड्यूल असतं, त्यासाठी फॉर्म आपल्याला भरावा लागत असतो. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना ही एक इन्फॉर्मेशन देण्यासाठी मी आलो होतो. ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे मेडिकल आणि इंजिनिअरिंग इंजिनिअरिंगमधल्या गव्हर्मेंट प्रायव्हेटमध्ये भाग घ्यायचा आहे, त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना डी फार्म बी फार्म किंवा इतर सर्व काही बी एस सी ॲग्री असे वेगवेगळ्या कोर्सेससाठी ॲडमिशन घ्यायचं आहे, अशा विद्यार्थ्यांनी सी ई टीचे एक्झामचे फॉर्म चालू झालेले आहेत. सर्व विद्यार्थ्यांनी फॉर्म भरून घ्या. त्या संदर्भातली सर्व डिटेल इन्फॉर्मेशन मी तुम्हाला त्या त्यावेळी देईन. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊया आणि आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.